श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहे ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जी व्यक्ती देवावर मनापासून विश्वास ठेवते, देव त्या व्यक्तीचे कधीही वाईट होऊ देत नाही. बाळा, थकतं शरीर, दमलेलं असतं मन, पण स्वप्न मात्र मोठे असतात. स्वामी, घर चालत नाही. स्वामी, पोरांचं लग्न करायचं आहे. स्वामी, नोकरी मिळू दे. मागणं थांबत नाही. आणि मग मनात प्रश्न उभा राहतो, काय माझी श्रद्धा कमी आहे? नाही रे, श्रद्धा कमी नाही, पण विश्वास डळमळीत झाला आहे. तू विश्वासाने मागतोस, पण धीराने थांबत नाहीस. स्वामी सांगतात, माग, पण माझ्या वेळेचा वाट पहा. एखादी आई दररोज एकाच नवसाने म्हणते, स्वामी, माझ्या मुलाला नोकरी लागो. 4 महिने जातात, वर्ष जातात, पण उत्तर येत नाही. एक दिवस ती थकते आणि म्हणते, स्वामी, आता सगळं तुमच्यावर सोपवलं. आणि तेव्हाच तिच्या मुलाला मिळते एक आयुष्य बदलणारी संधी. तिथूनच सुरू होतो चमत्कार. जेव्हा मन मागणं थांबवतं आणि विश्वास ठेवत राहतं, तेव्हा स्वामींचा हात पुढे येतो. तू देवाला मागतोस, पण एक दिवस लक्षात येतं, मागणंच तुझे जीवन झालं आहे. आपण देवाची आठवण फक्त गरजेने करतो, पण स्वामी हे फक्त गरजेपुरते नाहीत, ते संपूर्ण आयुष्य आहेत. स्वामी सांगतात, माझं नुसतं नाव घे आणि बघ, संकट आपोआप मागे सरतील. जेव्हा तू म्हणतोस मी आता काही मागत नाही, जसं होईल तसं चालेल, तेव्हा स्वामींचं मन हलतं. कितींदा पाहिलंय, शेवटच्या क्षणी कोणीतरी नोट देतो, एखादा कॉल येतो, एखादा माणूस भेटतो आणि सर्व काही बदलतं. हेच आहे स्वामींची लीला आणि तुझा विश्वास. एका साध्या गृहिणीची मुलगी आजारी होती. डॉक्टरांनी सांगितलं, ऑपरेशन महाग आहे. ती आई रात्री स्वामींच्या फोटोसमोर बसली आणि केवळ एकच वाक्य उच्चारलं, स्वामी, आता सगळं तुमचं आहे. दुसऱ्या दिवशी तिच्या घरातलाच एखादा नातलग पुढे आला आणि सगळी मदत करून गेला. सांगा ना, तोच तर स्वामी नव्हते ना? जिथे शब्द संपतात तिथे नाम सुरू होतं. स्वामींचं नाव म्हणजे मागणं नाही, ते समाधान आहे. श्वास घेतला श्री आणि सोडताना स्वामी समर्थ, एवढं पुरेसं आहे.
आज तुझं मन थकलं असेल, डोळे पाणावले असतील, पण मी सांगतो, थांबू नकोस. स्वामींचं उत्तर क्षणात येतं, पण तो क्षण कोणता हे फक्त त्यांनाच माहीत. जेव्हा मागता मागता तू थकून जाशील, तेव्हा समज उत्तर अगदी जवळ आलं आहे. फक्त एकच वाक्य मनात ठेवा, स्वामी मागणं पूर्ण करत नाहीत, ते संपूर्ण आयुष्यच बदलून टाकतात. या जगात आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो त्याला पूर्ण स्वातंत्र्य द्या, आपल्याबरोबरसुद्धा. नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा. जर तुम्ही एखादी गोष्ट करू शकता तर यश तुमचं असेल हे पक्कं समजा. खूप काही वाटूनही शब्दात न सांगता येणारी भावना नेहमी मनावर ओझंच बनते. कधी इच्छा स्पष्ट असते, पण व्यक्त करणं अशक्य होतं आणि अशा वेळेस अभिनय करणंसुद्धा फार अवघड होऊन बसतं. पण अशा क्षणी स्वामींचं नाव तुमचं सगळं हलकं करतं. आपल्यावर जीव असणारी माणसं त्या प्रत्येक परिस्थितीत आपल्यासोबत उभे असतात. बाकींच्याचं काय, फक्त गर्दी असते. स्वामी म्हणतात, आयुष्यात प्रत्येक वळणावर संकटं असतात, पण त्यांना सामोरं जायला शिका. कारण सराव हेच खरं शस्त्र आहे. सरावाशिवाय यश शक्य नाही. तुम्ही कोणतीही गोष्ट सतत करत राहिलात तर यश मिळायला वेळ लागणार नाही. समुद्राचं पाणी खारट असतं, पण डोळ्यातलं पाणी तेही खारटच असतं. पण त्या थेंबात भावना, वेदना, आठवणी आणि नातं वाहून जातं. समुद्राचं पाणी अफाट असलं तरी डोळ्यातलं पाणी अधिक खोल, अधिक खरं. नाटक सुरू होण्याआधी आणि संपल्यानंतर टाळ्या वाजतात, प्रेम आणि प्रतिसाद दिला जातो. माणसाच्या बाबतीतही तसंच असतं. जन्माआधी वाट पाहतात, मृत्यूनंतर आठवणी ठेवतात. पण मधल्या काळात जेव्हा ती व्यक्ती जिवंत असते तेव्हाच ती माणसं जास्त गरजेची असतात. अहंकार हा प्रत्येकाला स्पर्श करणारा विषय आहे. अहंकाराचे दोन चेहरे असतात, स्वाभिमान आणि गर्व. स्वाभिमानातून कर्तव्य जन्म घेतं, पण गर्वातून विनाश. स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात, तुमचं धैर्य कितीही दूर असलं तरी पहिलं पाऊल टाका, प्रवास सुरू करा. जसं जसं तुम्ही पुढे जाल तसंच स्वामी तुमच्यासोबत येतील. एका गोष्टीवर नेहमी विश्वास ठेवा, तुम्हाला प्रत्येक आवडणारी गोष्ट मिळाली नसेल तर त्यात तुमचा कोणाचाही किंवा देवाचाही दोष नाही, कारण हे नियतीचं सत्य आहे. प्रत्येक आवडलेली गोष्ट मिळेलच हा नियमच नाही.
तुमच्यासाठी जे योग्य असेल तेच तुम्हाला मिळणार. हाच नियतीचा खरा नियम. स्वामी सांगतात, चांगल्या लोकांची परीक्षा घेऊ नका. ते पायऱ्यासारखे असतात, दिसायला स्थिर पण खूप नाजूक. जेव्हा तुम्ही त्यांना दुखवता तेव्हा ते मोडत नाहीत, पण हळूच शांतपणे तुमच्या आयुष्यातून निघून जातात. त्यांची हानी ही अशी असते जी कधीही भरून येत नाही. आपण बऱ्याचदा हिशोब ठेवतो, पैशांचा, यशाचा, नात्यांचा, पण एक गोष्ट वाऱ्यासारखी उधळतो, ती म्हणजे आपले आयुष्य. स्वामी म्हणतात, आयुष्य सांभाळून वापरा, कारण तेच सर्वात महाग आहे. चेहऱ्यावरचं तेज हे केवळ रंगावर, रूपावर अवलंबून नसतं, ते तुमच्या मनाच्या भावना दाखवतं. मनात आत्मविश्वास असेल तर चेहरा तेजस्वी दिसतो. मनात प्रेम असेल तर चेहरा सात्विक दिसतो. मनात आदर असेल तर चेहरा नम्र भासतो. स्वामी भक्तांनो, मनातल्या या शुद्ध भावना तुम्हाला खऱ्या अर्थाने सुंदर बनवतात. स्वामी म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या आयुष्यात संकटे असतातच, पण विश्वास ठेवा, ती संकटं लवकरच दूर होणार आहेत. समोरची व्यक्ती तुमचं बोलणं ऐकत नाही, तुमच्या संदेशाला वेळेवर उत्तर देत नाही, तर एक गोष्ट समजा, जिथे वेळ दिला जात नाही तिथे किंमत उरलेली नसते. कारण वेळ कुणाकडे नसतो, तो काढावा लागतो आणि ज्यांच्यासाठी वेळ काढतो तेच आपले असतात. स्वामी पुन्हा सांगतात, कधीच कोणाच्या सहवासाला जास्त महत्त्व देऊ नका, कारण तो क्षणभंगूर असतो. त्याच्या रूपाला, देहाला महत्त्व देऊ नका, कारण तो कधीतरी दूर जाणारच. महत्त्व द्या त्यांच्या भावनांना, कारण त्या जर तुम्ही समजून घेतल्या तर सदैव तुमच्या हृदयात टिकतील. स्वामी सांगतात, देण्याची सवय लागली की मग मिळणं आपोआप सुरू होतं. मग ते मान असो, प्रेम असो, वेळ असो की पैसा. ज्याच्याशी बोलल्यावर आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्ध होतं, ती माणसंच तुमची असतात. स्वामी म्हणतात, शांत मन हेच खरे सामर्थ्य आहे, कारण शांत राहिलेलं मन अमर्याद शक्तीचं स्रोत असतं. एक असा योद्धा जो कठीण प्रसंगातही शांत राहतो, तोच अखेरच्या क्षणी विजय मिळवतो. कारण शांत मन कधीच हरत नाही. शांत माणूस कधी ओरडत नाही, कधी खोटं सिद्ध करत नाही, पण तो वेळेवर सर्व काही जिंकतो.
स्वामी पुन्हा सांगतात, एकच गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपण सगळे एक दिवस मरणार आहोत, पण कोणता दिवस ते आपल्याला माहीत नाही. म्हणून जे आज आहे, जे जवळ आहे ते खरं, त्यातच समाधानी राहा. नको त्या गोष्टीची चिंता करू नका. जे आयुष्यातून गेले त्यांचा विचार करत बसू नका. ज्यांनी साथ सोडली त्यांना शांतीने जाऊ द्या. जी माणसं तुमच्या सोबत आहेत त्यांनाच जपा, त्यांच्यावरच प्रेम करा, कारण हा क्षणच शेवटचा असू शकतो. म्हणून हसत राहा, प्रेमात जगा आणि समाधानात आयुष्य जगा. दोन क्षण सुखाचे, दोन क्षण दुःखाचे, हेच तर खरं आयुष्य आहे. काही माणसं वाटेत हात धरतील त्यांना सोबत घ्या, काही हात सोडतील त्यांना आदराने सोडून द्या. हेच आयुष्य आहे आणि हे असंच चालतं. स्वामी म्हणतात, खरा चमत्कार कोणता? मोठे पैसे मिळणं नाही, नोकरी लागणं नाही, नव्या गोष्टी मिळणं नाही. खरा चमत्कार म्हणजे दुःख जाऊन मन शांत होणं. कारण मन शांत झालं की कृपा सुरू होते, कृपा सुरू झाली की दुःख निघून जातं. आजपासून फक्त हे वाक्य मनात ठेवा, श्रद्धा ठेवा, स्वामी तुमच्या सोबत आहेत. तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करत राहा. कधी कधी वाटतं ना सगळं संपलंय, कोणी ऐकत नाही, कोणी समजत नाही, तेव्हाच मन आतून एक हाक मारतं, स्वामी आता तूच वाचव. आणि खरंच तेव्हा स्वामींची पावलं तुमच्या दिशेने वळतात. प्रश्न सुटत नाहीत, पण मन शांत होतं. मन शांत झालं की देव तुमच्या आयुष्यात उतरतो. स्वामी म्हणतात, तुझं दुःख खूप होतं, पण तू माळ थांबवली नाहीस, म्हणून आता मी स्वतः तुझ्या जीवनात उतरणार आहे. आजपासून एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, दुःख कायमच राहत नाही, पण स्वामींचं नातं मात्र कायम राहतं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जर हा संदेश तुमच्या हृदयाला भिडला असेल तर त्याचा प्रसार करा, शेअर करा आणि एकदा तरी नमन करा. स्वामी भक्त हो, आजचा आपला स्वामींचा पवित्र संदेश ज्याही भक्तांनी पूर्ण ऐकला आहे त्यांनी फक्त कमेंटमध्ये एवढंच टाईप करा की स्वामी आई, मी तुझा पवित्र संदेश पूर्णपणे ऐकला आहे आणि माझा तुझ्या पवित्र संदेशावरती पूर्ण विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.